ठाणे शहर पोलीस शिपाईमध्ये vicharlele ही सिरीज आहे. इथे बघा ब्लँक जागा आहे, एकशे एक लिहिलेला आहे, शून्य ब्लँक जागा, एकशे एक, परत एक लिहिला, ब्लँक जागा आहे, ब्लँक जागा आहे, ट्रिपल वन लिहिला आहे, वन झिरो वन लिहिला आहे. तर आता अशा सिरीजमध्ये काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, ही सिरीज दिसताना खूप भयंकर दिसते, पण ह्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं, समजा मी जेवढं लिहिलं आहे पहिले लिहून घेतो. वन डॅश एकशे एक डॅश एकशे एक डबल वन, सॉरी एक वन जास्त झाला, एकशे एक हजार अकरा double dash triple one zero one. आता ही तुमच्याकडे सिरीज भेटली, त्याच्यामध्ये पहिले नंबर काउंट करा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, म्हणजे टोटल सिरीजची किती भेटली आपल्याला, काउंटिंग केली आपण, सोळा पार्ट भेटले. तर ह्याला काय करायचं आहे, एकतर आठ आठमध्ये डिवाईड करा किंवा चार चारमध्ये डिवाईड करा. आपण सगळ्यात पहिले छोट्यापासून सुरू करूया, चार चारमध्ये डिवाईड करू, एक दोन तीन चार, इथे मारला स्लॅश, एक दोन तीन चार, इथे परत एक पार्ट पाडला, एक दोन तीन चार, इथे परत एक पार्ट पाडला. आता बघा सगळ्यांच्या एंडिंगला एक येत आहे, सगळ्यांच्या एंडिंगला एक येत आहे, ठीक आहे, म्हणजे आपलं कुठेतरी बरोबर असणार आहे. सगळ्यांच्या एंडिंगच्या आदली संख्या झिरो आहे, इथे झिरो आहे, इथे झिरो आहे, म्हणजे ही काय असणार आहे तुमची, ऑब्व्हियसली झिरो असणार आहे, ही झिरो आहे. त्याच्यानंतर हा एक आहे, तिसरे पण एक आहे, तिसरे किती यायला पाहिजे, एक यायला पाहिजे, इथे पण एक आहे. आता हा कंप्लीट सिरीज आहे, प्रत्येक ठिकाणी एक आहे, इथे एक आहे, मग इथे काय येणार आहे, एक येणार आहे, तर इथे पण किती येणार आहे, एक. म्हणजे तुम्हाला कळेल की double one zero double one, म्हणजे अशा प्रकारे double one zero one double one zero one double one zero one double one zero one अशा प्रकारे सिरीज आहे. तर आपल्याला कोणते कोणते नंबर भेटलेत, पहिले तर एक भेटला, दुसऱ्यांदा हा एक भेटला, तिसऱ्यांदा हा श एक भेटला, चौथ्यांदा हा शून्य भेटला आणि पाचव्या चारच आहेत, तर किती आहेत, वन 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 झिरो. कितवा नंबर, तर ऑप्शन क्रमांक डी ह्याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. समजा ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पाच, म्हणजे आता इथे पंधरा आले असते, पंधरा डिजिट आले असते, तर पहिले आपण तीन तीनमध्ये डिवाईड करून पाहिलं असतं की बरोबर येते का, ते जर मॅच नसतं झालं तर मग पाच पाचने डिवाईड केलं असतं. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला अशा प्रकारच्या सिरीज सॉल्व करावं लागतात. तर जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांना जर एखादा चॅप्टर फुल डिटेलमध्ये शिकायचा असेल तर आपल्याकडे full chapter wise course available आहे. तर फक्त एकोणसाठ रुपयामध्ये हा कोर्स आहे, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये व्हिडिओज अवेलेबल राहतील तुम्हाला. तर हे व्हिडिओज काय म्हणून आहे, तर गणित मास्टर्स म्हणून आपली मेंबरशिप आहे. तर यूट्यूबला काय करायचं आहे, तुम्ही फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे.
जॉईन बटनावरती क्लिक केलं की तिथे पेमेंटचं सुद्धा ऑप्शन तिथेच येणार आहे आणि तिथे मेंबरशिप पॅनलमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ दिसतील. सर्वप्रथम ज्यांना जे हे मेंबरशिप घेतील त्यांच्यासाठी एक ॲडव्हान्टेज असा की आपण टेलिग्रामवरती एक ग्रुप क्रिएट केलेला आहे, म्हणजे तुम्ही तुमचे डाऊट्स मला डायरेक्ट पाठवू शकता. तुमचे डाऊट्स ज्यावेळेस तुम्ही मला पाठवसाल त्याचे व्हिडिओज फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सोल्युशन पाठवलं जाईल. तर हे जे डाऊट्स आहेत ते फक्त एकोणसाठ रुपयावाल्यांसाठीच आहे. आणि ह्यामध्ये गोष्ट अशी की आपलं जे टेलिग्राम ग्रुप आहे तो ॲट the rate गणितच गणित वन असे म्हणून सर्च करा, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवा. मॅथ्सचा ग्रुप आहे हा आणि तुम्हाला तिथे सोल्युशन प्रोव्हाइड केल्या जातील. धन्यवाद.